नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, पावसाळा तर एकदम असं मजेत चालू आहे म्हणल्यासारखं झालं आहे, पण शेतकऱ्याची कड लागलेली आहे, बरोबर आहे का? आमच्याकडे तर अतोनात नुकसान झालं आहे, एवढं पाऊस पडलं आहे आणि अजून पण चालूच आहे. आता थोडं नॉर्मलचं उघडलं आहे, <clears throat> कधीही मनात येईल तेव्हा दहा पंधरा मिनटात चालू होऊ शकते. आणि तुम्ही बघा, आता भरपूर जणाला आपण व्हिडिओ करून करून तर थकलो आहे, <clears throat> कारण बेडचा काय फायदा हे निश्चित तुम्हाला आज समजणार आहे. आता हे बघा, हे चक पाण्यात आहे सोयाबीन. हे बघा, हे आपले चार फुटाचे बेड आहेत. आता बेड तुम्ही कसेही पाडू शकता. आता खाली एवढं पाणी आहे पण सोयाबीनला हो का धक्का नाही अजून. हे बघा, शेंग शेंगाशी लागण हो का, हो का. आणि हे इकडं पाणी प्रत्येकच ह्याच्यामध्ये बघा, हो का, हो का. म्हणजे पाण्याचं बोलायचं कामच राहिलं नाही, अशी कंडिशन झालेली आहे. तर बेडचा फायदा <clears throat> आत्ता भरपूर जणाला लक्षात येतही असेल आणि काही जणाला अजून पण वाटते. बाबांनो, तुम्ही फक्त बेड तयार करून बघा. आता या स्टेपला मी मी म्हणणाऱ्याचे जे शेत आहेत ना, सध्या पूर्ण पाण्यात आहेत आणि त्या सोयाबीनला एकदा पाणी गेलं, कमीत कमी खाल्ल्या साईडनं इथभर जर सोयाबीन पाण्यामध्ये बुडाली तर त्याचा काहीच फायदा नाही. वरच्या साईडच्या चार चार शेंगा घेऊनच तुम्हाला बसावं लागते. एकतर अगोदरच भावाची बोंबाबोंब, शेतकऱ्याला पैसा म्हणलं की आपलं प्रमुख पीक तेवढंच आहे आणि त्याच्यात पण हे असं झालं ना, आपण काय करतो पुन्हा निसर्गाच्या नावानं सरकारच्या नावानं बोंबलत बसतो. पण थोडासा आपल्या बी डोक्याचा वापर करत जावा. हे बघा, आता हे एकदम मध्ये पाणीच पाणी आहे, बघा, थोडं पाणी नाही बरं का, हे पूर्ण सरी भिजली आहे तरी पण बघा सोयाबीनला काहीच नाही, नो प्रॉब्लेम. कारण बेड असल्यामुळं सोयाबीन बेडवर राहते आणि पाणी ॲटोमॅटिक सरीतून निघून जाते. आता ह्याच्यात तुम्हाला वाटतं की बाबा दहा पंधरा किलो पेरून किती निघणार आहे उत्पन्न. अहो, नि उत्पन्न आपल्या पारंपरिक पद्धतीनं जे पेरत आहोत त्याच्यापेक्षा तर कमीत कमी जास्ती निघते, मग अजून काय पाहिजे? आणि समजा आपलं असं नुकसान होत नसेल तर चांगलंच आहे की हो, तुम्हाला फक्त उत्पन्न काढण्याशी मतलब आहे. आणि पावसाळा तर तुम्ही बघतच चाललो आहे, दरवर्षी हाच प्रॉब्लेम आहे भरपूर. एकदम शेवटच्या स्टेपला तर अजून पाऊस पडणार म्हणजे पडणारच, त्यात काही विषय नाही. आणि मला काय वाटतं, तुम्ही एकदा ट्राय करून बघा. ज्यांना पटत नाही ना त्यांनी फक्त एक वेळेस, आता तुमचं रान असंही पा पाण्यामधून चालले, काही उत्पन्न निघेना, एखादे टाईम करून बघा तुम्ही, तुमच्या एकदम लक्षात व्यवस्थित येईल. आता हे बेड आहेत म्हणून जमायले, आता ह्याच्याऐवजी जर हेच रान खाली असतं ना, म्हणजे आपलं आपल्या आपल्या पद्धतीनं आपण पेरलं असतं ना, ते कंप्लीट हो का इथे इथं सोयाबीन पाण्यामध्ये बुडालेली असती, त्या सोयाबीनला खालच्या साईडला काहीच लागलं नसतं. हे बघा, पाणीच आहे हो का, चांगलं बघा पिंढरीला पाणी आहे, तरी पण म्हणजे झाडाच्या बुडाला पाणी नाही. म्हणजे सांगण्याचा व्हिडिओतून उद्देश एवढाच होता मित्रांनो की बाबा बेड पद्धतीनं सोयाबीन करत जावा. सोयाबीनच काय इतर कुठलंही पीक असो ते बेड पद्धतीनं करत जावा. आणि एकदा जर तुम्ही बेड पद्धत केलो ना मग पुन्हा परत तुम्ही त्या दुसऱ्या नादाला नाही लागत, हे गॅरंटी देऊन मी नक्की सांगतो. हे आपली रुचीचं आहे बियाणं, हे बघा ह्याला अजून एकदम बुडापासून शेंग चालू आहे. आणि बघा पाणी इथंच कडलं आहे, बरोबर आहे का? तरी पण सोयाबीनला काहीच नाही झालं. आता आमच्याकडं भरपूर सोयाबीनला एकदम असं पाणी चवळ लागून गेलेत, सोयाबीन पूर्ण गेल्यासारखं झालं. आता कोण शासन मदत करत नाही, काय करत नाही, शेतकऱ्यानं शेतकऱ्याचंच बघितलं पाहिजे. कोण कोणाचा वाली नाही इथं, जस्तेनं जस्तीच्या मतलबासाठी जगलाले. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद. पण बेड पद्धत नक्की करा.